नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण मक्याच्या खत व्यवस्थापनाबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. हा मक्का रब्बी रब्बी सीझनमध्ये लावलेला आहे. शेतकरी आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून आपण या प्लॉट संदर्भात माहिती घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार सर.
मक्का लावण्यापूर्वी या प्लॉटमध्ये कोणतं पीक होतं?
कपाशीचं पीक होतं.
कपाशी काढल्यानंतर म्हणजे कपाशी वेचणं झाल्यानंतर मक्का पेरण्यासाठी आपण हे जमीन कशी तयार केली?
हां, हे कपाशी उपटली, रोटरनं तयार केली.
रोटावेटर केलं का?
रोटावेटर.
कापूस उपटल्यानंतर अप्रूट केल्यानंतर प्लॉटवर रोटावेटर करण्यात आलं.
हो, रोटावेटर करण्यात आलं.
नंतर
बस रोटावेटर करून
काही मार्किंग वगैरे सऱ्या काढल्या होत्या का ठिबकच्या नळीवर?
नाही, डायरेक्ट हां, ठिबकच्या नळीवर.
ही लागवड ठिबकच्या नळीवर आहे. या साईडला तुम्ही बघू शकता, इथे ठिबकची नळी आहे खाली आणि नळीच्या दोन्ही साईडनं टोकन पेरणी यंत्रानं हा मक्का पेरलेला आहे. कोणती व्हेरायटी आहे ही?
हे हां, हे आहे धनलक्ष्मी आझाद झिरो झिरो नऊ,
आझाद. धनलक्ष्मी नावाची कंपनी आहे, Dhanlaxmi seeds private limited Kurnool इथली. त्यांची आझाद झिरो झिरो नऊ नावाचं हे वाण व्हेरायटी आहे आणि या व्हेरायटीचे आपण शेतकऱ्यांनी यावर्षी जवळपास पाच पॅकेट यांनी येथे लावलेलं आहे, म्हणजे जवळपास अडीच एकर अडीच एकर क्षेत्र आहे.
अडीच एकर.
आपण कोणत्या तारखेला लागवड केली याची?
पंधरा डिसेंबर.
पंधरा डिसेंबर रोजी याची लागवड करण्यात आलेली आहे. म्हणजे पंधरा डिसेंबर टू पंधरा जानेवारी एक आणि पंधरा जानेवारी टू पंधरा फेब्रुवारी दोन, म्हणजे अजून जवळपास याला पूर्ण तीन महिने झालेले नाही आहे.
नाही,
अजून तीन महिने व्हायला याला पाच दिवसाचा दहा दिवसाचा गॅप आहे. तरी तुम्ही बघू शकता याच्या कणसाची साईज, आपल्या धांड्याची साईज बघू शकता, याची लांबी पाहू पाहू शकता. याला लागलेले जे कणसं आहेत, कॅमेरा आम्ही थोडा लांब सेट केलेला आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, परंतु अजूनही या प्लॉटला तीन महिने कंप्लीट झालेले नाही आहेत. आपण जे खत याला दिलं आतापर्यंत किती डोस दिले एकूण?
तीन डोस दिले एकूण.
बरं, पहिला डोस आपण याला क कोणत्या अवस्थेत दिला होता, म्हणजे लागवडीच्या किती दिवसांनी दिला होता?
पहिला डोस लागवडीच्या नंतरच देऊन दिला कोळल्यात.
म्हणजे लागवड झाल्या झाल्या पहिला डोस बेसल डोसच्या स्वरूपात टाकण्यात आला.
हां हां,
त्याच्यामध्ये आपण काय कोणतं खत घेतलं होतं?
वीस वीस झिरो तेरा दोन बॅग एकरी.
वीस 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 झिरो तेराच्या एकरी दोन बॅग.
हां, झिंक दोन दोन बॅग.
त्याच्यामध्ये वीस वीस झिरो झिरो तेरासोबत ते झिंक मिळते. आता बऱ्याच ठिकाणी काय होते, जे झिंक आहे हे खतासोबत लिंक केल्या जाते. शेतकऱ्याला खत घेत घेत असताना झिंकही घ्यावं लागते, परंतु मक्याला झिंक टाकावंच लागते. पहिला डोस खताचा लक्षात ठेवा, वीस वीस झिरो तेरा देण्यात आलं आणि त्याच्यासोबत झिंकही मिक्स करण्यात आलं होतं लागवड केल्यानंतर. जो दुसरा डोस आपण दिला तो लागवडीच्या किती दिवसांनी दिला आणि तो कोणता होता?
दुसरा डोस लागवडीच्या एकवीस दिवसांना दिला.
हम्म हम्म
तो पोटॅश होता, potash D A P urea.
Urea, potash, D A P आणि युरिया असे या तिन्ही खताचं मिक्स करून दुसरा डोस लागवड केल्याच्या एकवीस दिवसानंतर या प्लॉटला देण्यात आलेला आहे.
किती किती थैल्या होत्या, समजा कसं मिक्सचर केलं होतं आपण?
हां, एक एक थैली होती, तीन थैल्या मिक्स केल्या.
तीन थैल्याचं मिक्सचर बनवलं होतं, एक पोटॅशची, एक डी ए पीची आणि एक युरियाची.
एक युरियाची,
याच्यात झिंक दिलता का त्याच्यासोबत?
त्याच्यासोबत झिंक बी होता.
दुसऱ्या डोसमध्ये पण
दुसऱ्या डोसले बी झिंक होता, एक दो दोन बॅगा.
दोन बॅगा, बरोबर आहे. मग जवळपास इथे दहा पॅकेट मक्का आहे बघा. दहा पॅकेट मक्कापैकी पाच पॅकेट हे आझादचे लावलेले आहे त्यांनी. तर जो दुसरा डोस दिल दिला गेला होता या दहा पॅकेट मक्क्यासाठी, एकूण किती थैल्या आपण दिल्या त्या? म्हणजे पोटॅशच्या किती बॅगा होत्या?
पोटॅशच्या दहा पाकिटले पोटॅशच्या होत्या चार बॅगा, चार डी ए पी, चार युरिया आणि हां आणि झिंक दहा बॅगा, दहा दहा किलोच्या.
चार बॅगा, चार डी ए पी, चार युरिया, चार दहा दहा किलोच्या, म्हणजे दहा दहा किलोच्या दहा बॅगा झिंकच्या होत्या, चार युरिया, चार डी ए पी आणि चार पोटॅश असं मिक्स करून आपण शेतकऱ्याने या पिकाला दुसरा डोस खताचा दिलेला आहे. जो तिसरा डोस आपण दिला तो आता दिलेला आहे का?
हां, दिलेला आहे युरिया
तो दुसरा डोस टाकल्यानंतर किती दिवसांनी होता?
ते एकवीस दिवसांना.
पुन्हा एकवीस दिवसांनी. बघा एकवीस दिवसाचा अंतर आहे एक एक डोस आणि दुसऱ्या डोसमध्ये, आणि ते त्यावेळी युरिया दिला गेला. युरिया कोरा होता का?
कोरा युरिया एकरी दोन,
किती बॅगा होत्या युरियाच्या? एकरी दोन बॅग, म्हणजे जवळपास दहा बॅगा.
दहा बॅगा.
बरं, तर दहा बॅगा युरियाला दिलेल्या आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याने खत व्यवस्थापन केलेलं आहे. हे मक्का ठिबकवर आहे, ठिबकची नळी आहे, नळीच्या दोन्ही साईडनं हे लागवड केलेलं आहे. जवळपास दोन जे झाड आहेत याचे, या दोन झाडाचे जे अंतर आहे ते आठ इंच आहे, सात ते आठ इंच. या मक्यामध्ये, या प्लॉटमध्ये अजून एक वेगळेपणा आपल्याला पाहायला मिळाला की ज्या ठिकाणी दोन दोन बिया म्हणजे टोकन पेरणी यंत्राने दोन बिया टाकलेल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा जे मक्याची जी धांड्याची जी जाडी आहे आणि त्याला लागलेले जे कणसं आहेत यात फरक नाही आहे. जर तुलना आपण केली की जे आठ किंवा सात इंचावर जे पडलेले आहेत एक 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 बियाणं त्याच्यासोबत. पाणी आपण याला कसं देऊ राहिलो आता?
पाणी ठिबकनं देऊन राहिलो.
तरी किती किती दिवसाचं अंतर चालते कि किंवा किती वेळ एका प्लॉटमध्ये आपला वाल चालू राहते?
एका प्लॉटमध्ये दररोज पाचव्या दिवसांना चार पाच घंटे देऊन राहिलो, दर पाचव्या दिवसांना.
हम्म पाचव्या दिवस, दर पाचव्या दिवसांनी चार पाच तास. अजून शेतकरी बंधूंनो, या मक्याला तीन महिने कंप्लीट झालेले नाही आहे. जर आपण दिवसांचं बघितलं तर ऐंशी दिवसाचं हे पीक आहे. तुम्ही बघू शकता व्हेरायटी मी कोणती आहे ते सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, खत व्यवस्थापन प्रत्येक शेतकरी अलग अलग करते. तर या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याकडून समजून घेतलं की खत व्यवस्थापन त्यांनी कसं केलेलं आहे. याच्या साईडलाच त्यांचा एक दुसरा प्लॉट आहे ज्वारीचा, तिथे त्यांनी धनलक्ष्मी कंपनीचीच वैशिष्ट्य चारशे पाच नावाची ज्वारी त्यांनी लावलेली आहे. तोही प्लॉट पायासारखा आहे. त्या प्लॉटवर सुद्धा त्यांनी व्यवस्थापन कसं केलं या संदर्भात आपण लवकरच तुमच्यासाठी एक व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहोत. तर वेळात वेळ काढून शेतकऱ्यांनी आपल्याला वेळ दिला त्याच्यासाठी आपण त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.